नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत निरोप समारंभ या विषयावर अप्रतिम असे मराठी भाषण. निरोप समारंभ. सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. आज फक्त माझ्यासाठीच नव्हे तर माझ्यासोबत शिकणाऱ्या सर्व मित्रमंडळींसाठी भावूक दिवस आहे. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत. काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, शिल्पकार ज्या पद्धतीने आबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे येथील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडविले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. तसेच माणूस म्हणून कसे जगावे हे मला येथील शिक्षकांनी शिकवले. सुरवटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. सुरवटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नव आशा, नवे जग नव आशा, शोध घेण्याची जबर मनीषा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण. याच शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण.
ही शाळा साक्षात सरस्वतीचं मंदिरच आहे. याच पवित्र मंदिरात आम्ही आयुष्याचं गणित कोणतीही पायरी न चुकता कसं सोडवायचं हे शिकवलं. याच मंदिराने आयुष्यात इतिहासाकडून म्हणजेच भूतकाळातून भविष्याकडे जाण्याचा प्रवास कसा करायचा याचं ज्ञान दिलं. प्रेम दिल्यानंच वाढतं आणि प्रेमाने कोणालाही वश करून घेता येतं, ही तत्त्व शाळेतच प्रचितीला आली. अशा प्रकारे या शाळेचं मला फक्त अभ्यासाचे विषयच न शिकवता जगावे कसे हे शिकवले. मला खात्री आहे की या शाळेमधून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे. जर कळत न कळत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा करा. शेवटी परमेश्वराला हीच प्रार्थना आहे की आपण सर्व जिथेही राहू तेथे आनंदाने आणि सुखाने राहू. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.